सांगलीमधील एका पीडित महिलेला न्याय देण्यासाठी शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना जिल्हा प्रमुख राणी कमलाकर, महिला आघाडी. आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये महापालिकेचे कर्मचारी असणाऱ्या महिलेवरती अत्याचार झाला आहे. तो अत्याचार करणारे मनपाचे मुकादम अ, वैभव कांबळे व निखिल निखिल कोठावळे असे आहे अशी त्यांची नावे आहेत. अशी फिर्याद या पीडित महिलेने पाच मार्चला दिलेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये. तर तरी त्या नराधमांना अटक झालेली नाही. त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी ही मागणी स- माझ्या सर्व महिला सहकाऱ्यांच्या वतीने मी अ, मी एस पी साहेबांना आज केलेली आहे. तरी अ, यावरती लवकरात लवकर कठोर कारवाई करून त्यांना अटक करावी ही अशी आम्ही महिला आघाडीच्या वतीने विनंती करत आहोत. जय महाराष्ट्र.